बच्चू कडूंसाठी शेतकऱ्यांचे भिडूही धावले, राज्यभर चक्काजाम आंदोलन करणार राजू शेट्टी. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू यांचे गेल्या पाच दिवसांपासून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून आंदोलन सुरू आहे. ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीसमोर अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, दिव्यांग बांधवांशी संबंधित सतरा मागण्यांसाठी ते लढत आहेत. या आंदोलनाला अनेक नेत्यांनी पाठिंबा दिला आहे. आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी पाठिंबा दर्शवत बच्चू कडू यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास राज्यभर चक्काजाम करण्याचा इशारा शेट्टी यांनी दिलाय. बच्चू कडू यांच्या मागण्यांवर तोडगा न काढल्यास शनिवारी राज्यभर चक्काजाम आंदोलन करू असा इशारा राजू शेट्टी यांनी दिला आहे. बच्चू कडू यांच्यासोबत पन्नास जण उपोषणाला बसलेले आहेत. ते अन्नत्याग करून आंदोलनात सहभागी झाले आहेत. राजू शेट्टी यांनी आंदोलनाला पाठिंबा दिल्याने सरकारवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. आता सरकार यावर काय तोडगा काढते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
की जी शेतकऱ्यांना उत्पादन खर्च आहे तो उत्पादन खर्च कशा प्रकारे कमी होईल आणि नफा कशा प्रकारे प्राप्त होईल याकडे देखील तज्ज्ञांनी आणि शासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
बच्चूभाऊंच्या उपोषणाचा आजचा पाव पाचवा दिवस आहे. ज्या पद्धतीनं सरकार या उपोषणाकडं बघतंय किंवा ही परिस्थिती हाताळायला लागला आहे, ते अत्यंत निषेधार्ह आणि चीड आणणारं आहे.
विशेषतः जर तेलबियाचे उत्पादन विदर्भामध्ये वाढलं तर त्याला रिफायनरीज ज्या आहेत तर त्या रिफायनरीजची उपलब्धता करून देणं देखील आवश्यक आहे आणि त्यासाठी बाजार मिळवून देण्याची देखील आवश्यकता आहे.
गेल्या वीस वर्षाहून अधिक काळ विधिमंडळामध्ये जो माणूस आपल्याबरोबर काम करतो तो शेतकऱ्यांचे, दिव्यांगाचे प्रश्न घेऊन अन्नत्याग करतो आणि त्या आंदोलनाकडे ज्या पद्धतीनं दुर्लक्ष केलं आहे सरकारनं, हे चीड आणणार आहे.
त्याचबरोबर शिक्षण शेतकऱ्यांना शिक्षण आणि प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे की जो शेतकरी प्रत्यक्षात शेती करतो त्याला कोणत्याही प्रकारचं शिक्षण आणि प्रशिक्षण नसतं आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला शिक्षण आणि प्रशिक्षण शेतीची देण्याची आवश्यकता आहे.
काल मुख्यमंत्री शेजारच्या जिल्ह्यामध्ये अकोल्याला आलेले होते, पण त्यांना चौकशी करावीशी वाटली नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे इथून जवळ नागपूरला राहतात.
त्याच्या संदर्भात उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे.
काल ते मुख्यमंत्र्यांच्यावर असावेत, पण त्यांनाही चौकशी करावीशी वाटली नाही.
शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, विशेषतः शेती क्षेत्रामध्ये जे संकट निर्माण झालं ते अत्यंत गंभीर, जटिल आणि गुंतागुंतीचं आहे आणि हे गुंतागुंतीचं जे प्रश्न आहे तो सोडून देण्याकरता स्वामीनाथन आयोगाने काही शिफारशी केला होत्या, त्याचा पुनर्विचार गांभीर्याने करण्याची आवश्यकता आहे.
एखादा रेती माफिया असेल तर त्याच्या वाढदिवसाला मात्र सवड काढून यायला त्यांना वेळ मिळते. हे अत्यंत चीड आणणारं आहे. आणि म्हणून आज मी ऐकलं की आज ऑनलाईन काहीतरी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये काय होतंय बघू. सातबारा कोरा याच्याशी ठाम आहेत बच्चूभाऊ, त्याचबरोबर दिव्यांगाच्या प्रश्नावरही ठाम आहेत.
हा विचार करत असताना साधारणपणे शेतकऱ्यांना उत्तम दर्जाची बियाणं कशा प्रकारे प्राप्त होईल, कारण अनेक वेळा पेरणीच्या वेळी बियाणांच्या बाबतीत फसवणूक ही झालेली दिसून येते.
हे मुख्य प्रश्न आहेत, बाकीचे प्रश्न आहेतच, परंतु हे मुख्य दोन प्रश्न आहेत. या संदर्भामध्ये काही ठोस निर्णय झाला नाही तर आम्ही उद्याचा एकच दिवस सरकारला देऊ.
गावागावांमध्ये व्हिलेज नॉलेज सेंटरची उपलब्धता ही झाली पाहिजे, कारण व्हिलेज नॉलेज सेंटरची जोपर्यंत उपलब्धता होत नाही तोपर्यंत खरंच शेतकऱ्यांना शेतीच्या संदर्भातली माहिती ही उपलब्ध होऊ शकत नाही.
परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी चौदा जूनला सकाळी आठ वाजल्यापासून महाराष्ट्रातल्या एकाही रस्त्यावर चीटपाखरूसुद्धा फिरणार नाही. ज्यांनी ज्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, ज्यांना ज्यांना शेतकऱ्याचा सातबारा कोरा वास व्हावासा वाटतो, दिव्यांगांचे प्रश्न सुटावेसे वाटतात, अशा सगळ्या सामाजिक संघटना, सगळे राजकीय पक्ष, सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनांनी याच्यामध्ये उतरावं आणि शेत आज या आंदोलनाकडे सरकार ज्या पद्धतीनं बघायला लागलं आहे त्याचा निषेध म्हणून आपली संघटित ताकद दाखवावी असं आमचं एकमतानं ठरलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी कृषी जोखीम फंडाची स्थापना केली पाहिजे की जेव्हा जेव्हा एखादं आर्थिक संकट निर्माण होतं त्या संकटाची सोडवणूक करण्याकरता या जोखीम जोखीम फंडाचा निधी हा वापरला पाहिजे. नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांना मदत करणं ही ही विशेषतः शासनाचा साधारणपणे तो अधिकार आहे आणि शासनाने वेळोवेळी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.